या, या, या. अर्थसंकल्पावर चर्चा सुरू आहे. बघा, तिथे सगळे माध्यमांशी आमदार बोलतायत आणि अर्थसंकल्पावर चर्चा असताना एक मुद्दा पोटतिडकीने मांडला तो पुण्यातील ड्रग्सचा. आता हा पुण्यातील ड्रग्सचा जो विषय आहे तो असा आहे की उडता पंजाब आपण ऐकलं असेल आणि आता पुणे उडता पुणे होतं की काय अशा प्रकारची भीती धंगेकर यांनी व्यक्त केलेली आहे. काही व्हिडिओ धंगेकरांनी लोकांपुढे ठेवलेले आहे, समाज माध्यमांपुढे ठेवलेले आहे. किती पुण्यातलं वातावरण किती गढूळ आहे?
ह्याच्यामध्ये आपण बघितलं असेल, सातत्यानं वर्षाच्या जास्ती मी पुणे शहरामध्ये चाललेले अंमली पदार्थ आणि या विषयावर चर्चा करतोय. सरकारला वेळोवेळी आंदोलन केलेली आहेत, वेळोवेळी या सभागृहामध्ये मी माझी बाजू मांडलेली आहे, पण सरकार याच्यामध्ये दुर्लक्ष करते. आज लक्षवेधीमध्ये ज्या पद्ध
नाही, मी मुद्दे मुद्देसे देतो, बऱ्याच दिवस चर्चा आहे. दुर्लक्ष करते म्हणजे नेमकं काय होते सांग.
आज लक्षवेधीमध्ये ज्या पद्धतीनं फडणवीस साहेबांनी पोलिसांची बाजू घेतली आणि राजकीय उत्तर दिली, ही उत्तरं अपेक्षित नव्हती आणि जी उत्तरं दिली त्याच्यामध्ये त्यांनी राजकीय भाषण राजकीय बोलले, हे पुणेकरांना अपेक्षित नाही. आज पुणेकरांमध्ये ज्या पद्धतीनं ह्या अंमली पदार्थ असेल, कार अपघात असेल आणि पब संस्कृती असेल आणि ह्याच्यामध्ये बोलायचं सोडून आम्ही किती चांगलं काम करतो, आम्ही कशी कारवाई केली, हे ढोंग हे सरकार करते, ह्या ढोंगला आमचा निषेध आहे. आणि याच्यामध्ये आपण बघितलं असेल जे पब आज पन्नास पाडतात, कुठेतरी मुख्यमंत्र्यांचा एक फोटो आहे, बुलडोजर फिरणार, हे काय एका दिवसात पब झालेत का?
हा
आणि याला परवानग्या कोणी दिल्या? आणि जर बेकायदेशीर पबला जर परवानगी दिली असेल तर मग हे कोणी दिलं, मग त्यांच्यावर कारवाई होणार आहे का नाही?
हा
हा महत्त्वाचा भाग आहे. आणि या सगळ्या विषयामध्ये सरकार गंभीर नाही. सरकारला खुर्चीच्या नादामध्ये जनतेचा विसर पडलेला आहे आणि ज्यांनी जर जागेवर आलं तर जनता रस्त्यावर येईल, कायदा हातात घेईल, तरच पुण्याच्या संस्कृतीवर जो घाला चाललाय तो बंद होईल.
तो पब कसे सुरू झाले? पोलीस असताना पब का सुरू होते?
आपण आता मी तेच उत्तर मला त्यांना विचारलं.
तुम्ही काहीतरी अभ्यास केलाय ना? तुम्ही तर एकदम पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसला होता की हे सुरू आहे बघा, हा एवढे घेतो, तो तेवढे घेतो.
याच्यामध्ये जे मी मी गेल्यानंतर पन्नास त्यांनी प पन्नास पंचावन्न पब कारवाई केली, मग त्याच्यावर का दिसले नाही यांना?
हे
आणि यांना दिसले नसते तर मग यांनी परवानग्या कशा दिल्या? मग ज्यांनी परवानगी दिल्या त्यांच्यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे. आणि त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली आणि जर पाकिट संस्कृतीमध्ये सगळे बसले असतील तर याच्यामध्ये गृहमंत्री दोषी,
तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये बसला होता, रवींद्र कमिशनर ऑफिसला.
कमिशनर ऑफिस.
रवींद्र धंगेकर, मला सांगा, तुम्हाला भीती नाही वाटली? कारण पोलीस सगळी पोलीस यंत्रणेच्या विरोधात तुम्ही बसला होता.
मी भारतीय जनता पार्टीच्या हुकुमशाहीच्या विरोधात लढतोय, त्यामुळे आता मला कुठलीच भीती नाही. मेलेल्या कोंबड्याला आग लागायची काय भीती वाटत नाही. तसं आहे, मला पूर्णपणे माहिती आहे की माझ्या ज्या पद्धतीने ते आक्रमण करतात, ज्या पद्धतीने मला त्रास देतात, माझ्या वैयक्तिक विषयावर कधी कधी बोलतात, माझ्या वैयक्तिक विषयावर माझं असणारं पोट पाणी त्याच्यावर घाला घालण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी. मी त्याला घाबरत नाही. तुम्ही जेलला जायला न्यायला घाबरण्याचा प्रश्न नाही.
पब संस्कृती जी आहे ती सगळी पैसेवाल्यांची आहे.
मेलेल्या कोंबड्याला आग लागायची काय भीती वाटत नाही. तसं आहे, मला पूर्णपणे माहिती आहे की माझ्या ज्या पद्धतीने ते आक्रमण करतात, ज्या पद्धतीने मला त्रास देतात, माझ्या वैयक्तिक विषयावर कधी कधी बोलतात, माझ्या वैयक्तिक विषयावर माझं असणारं पोट पाणी त्याच्यावर घाला घालण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी. मी त्याला घाबरत नाही. तुम्ही जेलला जायला न्यायला घाबरण्याचा प्रश्न नाही.
पब संस्कृती जी आहे ती सगळी पैसेवाल्यांची आहे. म्हणजे जे पबचे मालक आहेत, हॉटेलचे मालक आहेत, त्यांचं आणि पोलिसांचं नेक्सस असतं हे जग जाहीर आहे. अशा परिस्थितीमध्ये पब चालक जे आहेत ते रवींद्र धंगेकर धंगेकरला नुकसान पोहोचू शकतं असं नाही वाटत?
माझं मत आहे कोणीतरी माझ्या अंगावर आलं पाहिजे, आलं पाहिजे आणि मग रवी धंगेकर काय त्यांना कळेल.
आलं पाहिजे. हां हां
मी सरकारला घाबरत नाही तर गुन्हेगारांना काय घाबरत नाही. मी फक्त पुण्यासाठी लढतोय. माझं पुणे सुरक्षित राहिलं पाहिजे. माझ्या पुण्याचं नाव जे लौकिक आहे, छत्रपतींनी जिथं स्वराज्य निर्माण केलं ते माझं पुणे आहे. जिथं महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले शिक्षणाची दारवाजे उघडे करून दिले, जिथनं लोकमान्य टिळकांनी या सा इंग्रज सरकारच्या विरोधात आवाज उठवला, त्या पुण्याच्या भागामध्ये मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी या सगळ्या भीतीच्या पलीकडे काम करतो आणि लढणारा कार्यकर्ता ही पुण्यात माझी तीस वर्षाची नोंद आहे. मी कुठल्याही सिस्टीमला कधी घाबरत नाही. जे पुणेकरांच्या हिताचं असेल त्यासाठी मला काही परिणाम भोगायला लागले तरी माझी तयारी.
पब संस्कृती वाढली, अनधिकृत बांधकामावर हातोडा चढवला, म्हणजे अनधिकृत बांधकाम होतं, याच्या मागे कोण होतं? पोलीस होते, राजकीय लोक होते, आणखी कोण?
पोलीस, राजकीय लोक, प्रशासन आणि बिल्डर, ह्याच्यामध्ये जे सत्य ते तेच.
कोण राजकीय लोक? कोण राजकीय लोक? हां,
आणि याच्यामध्ये त्या भागातले आमदार असतील, त्या भागातले नगरसेवक असतील, हे काय करत होते म्हणजे congress त्या भागात नाहीच आहे ना, नाही
त्याच्यामध्ये काँग्रेसची असतील, काँग्रेसच्या भागात नाहीये, सगळे सत्ताधाऱ्यांच्या, भाजपच्या, हा म्हणजे भाजपचे नेते याला जबाबदार आहे.
भाजप आहे. आणि मग ह्यांनी काय केलं? अहो कालचं जे कारवाई झाली ते भारतीय जनता पार्टीच्या आमदारच्या शेजारी हॉटेल आहे, त्याच्या हॉटेलच्या शेजारी त्याचं ऑफिस बी तिथे आहे.
हा
म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या आशीर्वादाखाली चाललेल्या पार्ट्या ते बंद झालं पाहिजे.
तुम्हाला वाटतं सरकारने उत्तर दिल्यानंतर पब थांबतील?
सरकार बोगस उत्तर देतं, सरकार लोकप्रियतेच्या घोषणा करण्यात गुंग झालेलं आहे आणि याच्यामध्ये सरकार हे थांबणार, पुणेकरांनी कायदा हातात घेतल्याशिवाय थांबणार नाही.
म्हणजे थांबणार कसं मग? पुणेकरांनी कायदा हातात घेतला पाहिजे, खूप जबाबदार.
हां, पुणेकरांनी, महाराष्ट्रातल्या लोकांनी घेतलं काय, त्या का स्वतः जाऊन हातोडा घेऊन कारवाई केली पाहिजे आणि ज्या नियमाबाहेर चालले असेल तिथं पुणेकरांनी जाऊन बंद पाडलं पाहिजे.
कायदा हातात घेतला पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे? पण हातोडा हातात घेणं म्हणजे कायदा मोडणं आहे.
मग ते करावंच लागेल, शेवटी कुठंतरी याला न्याय मिळाला पाहिजे. मी कायदा सोडून मांडी घालून कमिशनर ऑफिसशी बसलोच. शेवटी लढाई माझ्या पुणेकरांची, माझ्या मुलांची, माझ्या कुटुंबाची, माझ्या परिवाराची मला लढावंच लागणार. शेवटी मला माझं कुटुंब सुरक्षित ठेवावंच लागेल.
खूप खूप धन्यवाद. रवींद्र धंगेकर यांचा ड्रग विरोधात एक लढा सुरू आहे आणि पुणेचं जो नाव लौकिक आहे त्याला कुठे ना कुठे डाग लागतो आणि यासाठी राजकीय नेते असतील, पोलीस यंत्रणा असेल किंवा सत्ताधारी असतील, हे जबाबदार असल्याचा आरोप ते करतात. मी इथे सांगतो. Rajesh Vilas Athawale, news state Maharashtra.